नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे तो विषय आहे की आपल्याला पगार तर वीस वर्ष झालं तोच आणि तेवढाच मिळतो आणि नवीन काल भरती झालेला सुरक्षा रक्षक त्यालाही तेवढाच मिळतो. ह्याची कॅटेगरीची तफावत का नाही आहे किंवा सेनियरिटीप्रमाणे का नाही आहे ह्याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. जी काही माझ्याकडे माहिती आहे ती तुमच्यासमोर ठेवणार आहोत आणि तुम्हीसुद्धा आपापल्या परीनं आपण कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा की मित्रांनो हे कशा पद्धतीने झालं पाहिजे किंवा ह्याला नियमावली काय आहेत का, नियमावली कायद्यामध्ये तशा काय आहेत का, शासनाने काय नियमावली बनवली का किंवा नवीन नियमावली बनवावी का, असे संपूर्णतः आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व काही चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. आणि काही काही लोक शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत नाहीत, मध्येच पाहतात आणि कमेंट्स करून बसतात. शेवटपर्यंत पहा आणि मग कमेंट्स करा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर तिथेच असतं, शेवटी असतं सर्वात, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ एक वेळ नाही समजला तर दुसऱ्यांदा ऐका मित्रांनो, व्यवस्थित शांतरित्या ऐका, तुम्हाला समजून येईल सर्व काही. थोड्या सगळ्या काही गोष्टी उलगडून सांगण्यापुरता व्हिडिओ मग खूप मोठा होतो, म्हणून तो आपण शॉर्टकटमध्ये बनवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आपण सुरुवात करण्या अगोदर चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्याला प्रेस करा आणि ते ते ऑल करा. आणि हो, आपल्या चॅनलला हे हाईप पण करा. हाईप केल्याने यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये यूट्यूब आपले व्हिडिओ ऑटोमॅटिकलीच सगळीकडे पाठवत राहतो, त्यामुळे ते हाईप जास्तीत जास्त करत राहा, म्हणजे व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर जाऊया आपल्या ह्या विषयाकडे. विषय मित्रांनो असा आहे की आपल्या सुरक्षा रक्षकांना जो पगार आहे वीस वर्ष झालं तर त्या सुरक्षा रक्षकाला म्हणजे पंचवीस, आता पंचवीस तीस वर्ष झालं काही सुरक्षा रक्षक काम करतायत त्यांनासुद्धा तोच पगार आहे आणि आज भरती झालेला सुरक्षा रक्षक त्यालासुद्धा तोच पगार आहे. तो सुपरवायझर असो किंवा एस ओच्या कॅटेगरीमध्ये असो, आपल्या या कॅटेगरी आहेत म्हणजे सुरक्षारक्षक, महिला सुरक्षारक्षक, तुमचे हेडगार्ड आहेत, नंतर सुपरवायझर आहेत, नंतर एस ओ आहेत, नंतर असिस्टंट ऑफिसर म्हणून आहे, नंतर सी एस ओ आहेत. असे कॅटेगरीज आहेत आपल्या या <coughs> सगळ्या ह्याच्यामध्ये. त्याच्यात पेमेंटचं तुम्ही पाहिलं असेल ते तशा पद्धतीनं आहे. मग नवीन कॅटेगरीज काय, तर याविषयी काय चर्चा झाली होती का मागे? तर भरपूर यावेळी चर्चा म्हणजे मित्रांनो, ज्यावेळेस भांडूपमध्ये आपले सुरक्षा रक्षक मंडळ होतं त्यावेळेस त्या ठिकाणी ही चर्चा उदयास आली होती. काही सुरक्षा रक्षकांनी प्रश्न उपस्थित केले होते. मग संघटना प्रतिनिधींच्याकडे गेल्यानंतर मग त्यावेळेस लक्ष्मणराव भोसले साहेब होते, सुरेश साहेब होते, इतर बोबडे साहेब होते, सर्वांच्याकडे आपले सुरक्षारक्षक मागणी करायला लागले की साहेब ह्याच्यामध्ये तफावत काहीतरी यायला हवी, तफावत थोडी का होईना पण असायला जरुरी आहे. आणि मग तशा पद्धतीनं पत्रव्यवहार झाला आणि तशा पद्धतीनं मग सुरक्षारक्षक मंडळामध्ये बैठक झाली. आता मला आठवत नाही त्यावेळेस चेअरमॅन साहेब कोण होते त्यावेळेचे अध्यक्ष, परंतु त्यावेळेस ती चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये मित्रांनो चर्चा ही संपूर्णतः म्हणजे सुरक्षा रक्षक मंडळाचे अधिकारी, अकाउंटंट आपले घाटगे साहेब होते, आणखीन जे कोणी होते ते असे बसले होते त्या ठिकाणी मीटिंगला आणि त्या मीटिंगमध्ये ही मग चर्चा आली. आणि मग चर्चा आल्यानंतर तफावत कशा पद्धतीनं करायची, बेसिकमध्ये करायची की सगळं कॅटेगरीजमध्ये करायची, कॅटेगरीज आहेत ना आपल्या, त्या कॅटेगरीजमध्ये कुठे कुठे करायची, शासनाच्या नियमावली काय आहेत, शासनाच्या म्हणजे शासनाच्या पद्धतीनं पगार करतं त्याच्या नियमावली काय आहेत, गाईडलाईन्स काय घालून दिलेले आहेत काय याच्यामध्ये, असं काय आपण करू शकतो का, तर केलं तर काय त्याचं दुष्परिणाम आहेत किंवा परिणाम काय होतील येत्या काळामध्ये, ही संपूर्णतः चर्चा झाली. आणि त्यावेळेस तिथे जे मंडळाचे अधिकारी होते त्यांनी अधिकाऱ्याने सुद्धा सांगितलं की यामध्ये तफावत करायला काही हरकत नाही, आपण तफावत करूया, परंतु आत्ताचा सुरक्षा रक्षक हा येणारा नवीन सुरक्षा रक्षकाला कमी पगार असणार आणि जो जुना सुरक्षा रक्षक आहे त्याला पगार हा <clears throat> जास्त असणार, परंतु प्रत्यक्ष यादीवरती जो सुरक्षा रक्षक येईल तो जुनाही सुरक्षा रक्षक येईल आणि नवीन हा सुरक्षा रक्षक येईल. आणि आत्ता कंपनीची काय मागणी आहे, आता पहिले डायरेक्टली अलॉटमेंट, मंडळाला डायरेक्टली अलॉटमेंट अशा पद्धतीनं तुम्ही म्हणत असाल नियमावली आहे का, आहे का नियमावली, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो, नियमावली तशी आहे का, डायरेक्टली अलॉटमेंट काढायचा, आता काढतात ना तसं आहे का, मग तसं डायरेक्टली अलॉटमेंट काढली तर त्या सुरक्षा रक्षकाला तिथे ड्युटी रुजू करून घ्यायला पाहिजे का, का कंपनीची मागणी आहे नाही मला अशाच पद्धतीनं सुरक्षा रक्षक हवे आहेत. आत्ताची ज्या परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार मित्रांनो ज्यावेळेस सुन जुना सुरक्षा रक्षक आणि नवीन सुरक्षा रक्षक दोघांनाही एका आस्थापनामध्ये जर इंटरव्ह्यूला पाठवलं तर त्या ठिकाणी विचार करा मग कोणत्या सुरक्षा रक्षकाला ती कंपनी सिलेक्ट करेल. आत्ता जो नवीन सुरक्षा रक्षक आलेला आहे तो नवीन आहे, तरुण आहे, सुशिक्षित आहे, शिकलेला आहे, पगार कमी आहे त्याला. आणि जो जुना सुरक्षा रक्षक आहे भले त्याला अनुभव कमी आहे पण शिक्षण कमी आहे आणि त्याला पगार जास्त आहे, मग कंपनी ठेवणार कोणाला? मग असा हा सगळा काही विचार आल्यानंतर मग संघटना प्रतिनिधींनी थोडंसं मग मोरल डाऊन झालं सर्व काही गोष्टी, आणि जे जोशाने सर्व काही बोलत होते की हां असं व्हायला पाहिजे तसं व्हायला पाहिजे होतं, परंतु हा आल्यानंतर मग गोंधळच निर्माण होणार आणि मग हा विषय तिथेच राहून गेला.
हा जो विषय आहे त्यावेळेस हे सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर मग हा विषय तिथेच राहून गेला, तसाच तो राहून गेला. मग मित्रांनो विचार करा की आत्ता जर नव्याने अशी काही मागणी होत असेल आणि तशी तफावत करायची असेल तर त्याला काय काय नियमावली असायला हव्यात, आस्थापनांची आत्ताची परिस्थिती काय आहे, आस्थापना कशा पद्धतीने मागतील, तुम्ही जबरदस्ती करू शकता का एखाद्या आस्थापनामध्ये, नाही आम्ही पाठवलेला व्यक्ती आहे त्याला तुम्ही ठेवूनच घेतला पाहिजे, असं आत्ता आस्थापना आहेत का कोणत्या, त्या काय म्हणतायत की तशा पद्धतीनं काय काय आस्थापना. तर मित्रांनो कॅटेगरीज सोडा, तुम्ही आम्हाला बारावी पासच पाहिजे, दहावी नापास नको आहे, अशा सगळ्या काय गोष्टी मागणी करतायत. शिकलेला पाहिजे, कॅम्प्युटराईज पाहिजे, त्याला बी एम एस ऑपरेटिंग पाहिजे, अशा सगळ्या काय गोष्टी आता टफ फाईट ज्या आलेल्या आहेत त्याच्यामध्ये आहेत. मग आता सुरक्षा रक्षक बल याच्यामध्ये कॅटेगरीज तशा आहेत का, कमेंट्स बॉक्समध्ये लिहा किंवा प्र पर्सनली आपल्या व्हॉट्सअप क्रमांक आहे त्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मित्रांनो जरूर मला कळवा की त्याच्यामध्ये काय आहे का तशी बदल, इतर जे मंडळं आहेत तर त्यांच्या मंडळामध्ये तसं काय आहेत का बदल, शासनाचे जे श अ ब क ड जसं आपण म्हणतो तशा त्या हे केलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनंच त्यांचं वर्गीकरण करून त्यांचे पेमेंट्सले जर्व काही स्लॅब जो बसवलेला आहे तो तशा पद्धतीने बसवलेला आहे आणि त्याला कॅटेगरीज आहेत अ ब क ड आहे का नाही. मग तसं आपलं अ ब क ड बसवू शकतो का? शासन काम करणारा जो अधिकारी असतो तो अधिकारी तो ते तेच काम करतो आणि त्याच पद्धतीने काम करतो. आपल्यात येणारा जुना सुरक्षा रक्षकसुद्धा तोच काम करणार आहे, नवीन सुरक्षा रक्षकसुद्धा तोच काम करणार आहे. मग कशा पद्धतीनं असलं पाहिजे, त्याला काही नियमावली असल्या पाहिजेत आणि बदल हा झाला पाहिजे का? प्रमुख मागणी आहे की आपली बदल हा झाला पाहिजे का, हा मीच प्रश्न तुम्हाला विचारतो मित्रांनो. बरेच जुने सुरक्षा रक्षक आहेत ते म्हणतात की साहेब बदल हा झाला पाहिजे. बदल झाला तर ही सुद्धा एक धाकधूक आहे ना मित्रांनो की जुना सुरक्षा रक्षकाला आत्ताच काय आस्थापनामध्ये जे जुना जुने सुरक्षा रक्षक आपले आहेत ते जुने सुरक्षा रक्षक आस्थापना म्हणते की आम्हाला नवीन सुरक्षा रक्षक द्या, नवीन सुरक्षा रक्षक द्या आणि जुन्या सुरक्षा रक्षकाला मंडळात पाठवत आहेत. मित्रांनो आम्ही संघटनेच्या माध्यमातून अध्यक्षांना सांगून, इन्स्पेक्टरला सांगून त्या सुरक्षा रक्षकाला तिथेच ठेवा, एखादा सुरक्षा रक्षक साहेब सांभाळून घ्या, त्यांना भेटून त्यांना आवर्जून आम्ही सांगून येतो की साहेब वय झालेलं आहे, आता पन्नास ओढून गेलं आहे, थोडंफार ह्याचं रिटायरमेंट आहे आणि तुम्ही परत त्याला आस्क आस्थापनामधून तुम्ही मंडळामध्ये पाठवला नाही, मंडळ मग त्याला इतर आस्थापनामध्ये कुठे ठेवणार मित्रांनो, त्याचं सिलेक्शन कसं होणार, हा मोठा प्रश्न आत्ता सध्या मंडळातलं जे अलॉटमेंट करतात त्यांच्याकडे आहे. त्यांनी अध्यक्ष साहेबांना हे बोलूनसुद्धा दाखवलं आणि मग संघटना प्रतिनिधींशी सुद्धा आत्ताच्या अध्यक्ष त्यांनी चर्चा केली आणि संघटनेच्या माध्यमातून सुद्धा ज्या ज्या संघटनेचा ते सदस्य असेल तो सदस्य असेल त्या संघटनेनं त्या आस्थापनाशी थोडंसं रिक्वेस्ट करावी की असं अशा पद्धतीनं आहे ते रिक्वेस्ट करायत, मंडळ त्या पद्धतीने रिक्वेस्ट करते, संघटना मंडळाला सांगते की तुम्ही सुद्धा रिक्वेस्ट करा त्या पद्धतीनं आणि त्या सुरक्षा रक्षकाला मग त्या ठिकाणी आता बरेच सुरक्षारक्षक वय झाल्यामुळे काय त्यांचा वयोमानाने जे काही त्यांना आजार किंवा इतर काही जडलेलं असेल तर त्यांचं त्या पद्धतीनं असतं मित्रांनो, होत नाहीत काही कामं ज्या पद्धतीनं गती आजकाल हवी असते आस्थापनामध्ये <coughs> सगळ्या काही गोष्टी तशा एक्सेप्टेड त्यांच्या आहेत, त्यांच्या मागणी तशा पद्धतीनं आहेत. आणि मग आपण कसं टिकलं पाहिजे, मग ही कॅटेगरीज जर केली तर मित्रांनो मग कसं होणार? एखाद्याला रिक्वेस्ट करू शकतो पण सर्वांच्यासाठी मग नियमावली बनवावं लागणार. मग सुरक्षा रक्षक मंडळ नियमावली बनवू शकतं का? सुरक्षा रक्षक मंडळाला नियमावली बनवण्याकरता मित्रांनो काय केलं पाहिजे? शासनाने ह्याच्यामध्ये पुढाकार घेऊन काय केलं पाहिजे का? नियमावली बनवली पाहिजे का? आणि आत्ता नवीनच पद्धतीनं अशा नियमावली बनवून रुजू केलं पाहिजे का? या सर्व काही गोष्टी मित्रांनो, सर्व काही हा जो आपण चर्चा करतोय परंतु सखोल अशी चर्चा करून त्याच्यामध्ये एक मार्ग निघू शकतो का, हा सुद्धा प्रश्न आहे मित्रांनो. तर निघू शकतो. चर्चा सर्वांनी केलं, जुने अधिकारी वर्ग आहेत त्या अधिकारी वर्गांना सुद्धा आपण त्यांच्याशी चर्चा केली, कशा पद्धतीने शासन निर्णय असतात, शासन याच्यामध्ये काय हस्तक्षेप करू शकतो, आस्थापना तसे देऊ इच्छितात का, आस्थापनांचा सुद्धा विचार केला पाहिजे, कारण पगार ते करता येत नाही आपल्याला, मग त्यांना तसं त्या पद्धतीनं कॅटेगरीज केली पाहिजे का? आता का सॉफ्टवेअर सगळं काही आहे, सॉफ्टवेअरमध्ये अपडेट केलं की त्या त्या वर्षाचं त्या त्या वर्षाचं स्लॅब बनवलं तर तो तो बनू शकतो मित्रांनो. मग ह्या अशा सगळ्या काही गोष्टी केल्या तर पुढे भविष्यामध्ये काय आहे, मग भविष्यामधला विचार जर केला तर येत्या काळामध्ये कशा पद्धतीने होईल. आता हे जवळजवळ गोष्ट मित्रांनो दोन हजार आठ सातची गोष्ट असेल मला वाटतं, किंवा पाच सातच्या ह्याच्यामधली गोष्ट असेल ती, पाच किंवा दहाच्या मधलीच गोष्ट आहे, त्यावेळेस ही चर्चा झाली होती. त्याच्यानंतर आत्ता म्हणजे जवळजवळ पंधरा ते वीस वर्षानंतर परत आपण ही चर्चा करतो या सगळ्या काही गोष्टीची. आणि त्यावेळेस हा विचार केला होता पंधरा वीस वर्षाच्या पूर्वीचा, तर आता आपण सुद्धा विचार करताना पुढचा विचार करावा लागेल की पुढच्या काळामध्ये त्याचं काय परिणाम किंवा दुष्परिणाम काय होतील. सखोल चर्चा करून मित्रांनो आपण ज्या ज्या संघटनेचे सदस्य असाल त्या संघटनेमध्ये सुद्धा जाऊन आपण त्या संघटने प्रतिनिधीशी एकच सर्वजण मिळून सुरक्षा रक्षक चर्चा करा, त्याच्यातून सखोल असं व्हॉट्सअपवरती चर्चा करत बसू नका कृपया करून, व्हॉट्सअपवरती कृपया करून चर्चा करत बसू नका. तुम्ही आपल्याला समोरासमोर बसून जेवढी चर्चा सखोल करता येते तेवढी तुम्ही व्हॉट्सअप आणि याच्या माध्यमातून इतर माध्यमातून चर्चा होत नाही मित्रांनो. खामखा वेळ वाया जातो आणि इतरांनासुद्धा डिस्टर्ब होते की ते त्याच्यामध्ये नाही आहेत. कारण आजकाल हे मेसेंजर असं झालेलं आहे की तात्काळ काय मेसेज असतील तर त्याचा उपयोग करण्याकरता व्हॉट्सअप <clears throat> वापर करा असं आस्थापनेनं सुद्धा सांगितलेलं आहे.
तत्काळ जो काही मेसेज वगैरे असेल, देवाणघेवाणीचे असेल तर व्हॉट्सअप वापर करा असं सुद्धा आस्थापनेनं सांगितलेलं आहे. आणि आस्थापनेचा तसे ग्रुप वगैरे केले तर मग मेसेज आला की मित्रांनो पत एकदम पटकन पाहावं लागतं. आपल्या सुरक्षा पर्यवेक्षक वगैरे किंवा अधिकारी असतात त्यांना पाहावं लागतं. तसा मेसेजवरती तो सगळे काही काम अवलंबून असतात. आजकाल रिपोर्टिंगसुद्धा जी काय आहे ती त्याच्या माध्यमातूनच केली जाते. आपले सुरक्षा रक्षक किती आहेत, कॉन्ट्रॅक्ट स्टाफ किती आहेत, फलाना फलाना किती आहेत, काय आहेत, या टायमिंगमध्ये किती लोकं आले, हे सगळं आता त्याच्यावरती झालेलं आहे, विसंबून आहे. मग डिस्टर्ब होत नाही आहे का? होतं. म्हणून सखोल चर्चा तिथे न करता आपण आपल्या पद्धतीने या संघटित होऊन आपल्या ज्या संघटना आहेत तिथे जाऊन चर्चा करा. या चर्चेला मित्रांनो सर्वांची चर्चा झाल्यानंतर त्याच्यातून काय निघतंय, प्रत्येकाचे बुद्धिकौशल्य वेगळं वेगळं आहे. सर्वांशी चर्चा केल्यानंतर मार्ग नक्कीच निघणार, का नाही निघणार, काही ना काहीतरी याच्यामधून मित्रांनो आउटपुट हे निघेल. पण चर्चा केली तर इथं बसून आणि तिथं बसून चर्चा होत नाही, सखोल समोर बसून चर्चा होते. समोरासमोर बसून आपण चर्चा करायची का? आपण सर्वांनी ठरवा की त्या ठिकाणी चर्चा करायचं असेल तर मी सुद्धा त्या ठिकाणी येतो. आपण एक समूह बनवा, त्या ठिकाणी आपण चर्चा करूया त्या ठिकाणी येऊन, आणि चर्चेला त्याच्यामधून काय काय आउटपुट निघतंय हेही पाहूया. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.